Kolhapur महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 15 मध्ये काँग्रेसला 2, उबाठा 1, भाजपला 1 जागा मिळाली आहे. प्रतिज्ञा उत्तुरे आणि संजय मोहिते यांच्या रूपानं या प्रभागातून 2 माजी नगरसेवकांना पुन्हा महापालिकेत प्रवेश मिळाला. प्रतिज्ञा उत्तुरे यांच्या निमित्तानं उबाठाला Kolhapur महापालिकेत एकमेव जागा मिळाली.
प्रभाग क्रमांक 15 मध्ये 60.59% मतदान झालं होतं. या प्रभागात 15 उमेदवार रिंगणात होते. प्रभाग क्रमांक 15 मधील मतदारांनी संमिश्र कौल दिलाय. काँग्रेस 2, उबाठा 1 आणि भाजप 1 असं इथं बलाबल झालंय. प्रतिज्ञा उत्तुरे आणि संजय मोहिते हे दोन माजी नगरसेवक निवडून आले आहेत. प्रभाग क्रमांक 15 ड मधून माजी नगरसेवक संजय मोहिते यांनी पहिल्या फेरीपासून घेतलेली आघाडी कायम ठेवत शिवसेनेच्या दुर्गेश लिंगरस यांना पराभूत केलंय. काँग्रेसच्या संजय मोहिते यांना 7631 मतं मिळाली, तर पराभूत उमेदवार दुर्गेश लिंगरस यांना 6798 मतं मिळाली. 15 ब मधून उबाठाच्या प्रतिज्ञा उत्तुरे यांनी सुरुवातीची आघाडी कायम ठेवत 8985 मतं घेऊन विजय मिळवला. त्यांच्या प्रतिस्पर्धी भाजपच्या जस्मिन जमादार यांना 5584 मतं मिळाली. प्रतिज्ञा उत्तुरे यांच्या निमित्तानं ठाकरे गट शिवसेनेला Kolhapur महापालिकेत एकमेव जागा मिळाली आहे. 15 अ मधून काँग्रेसचे रोहित कवाळे यांनी 7292 मतं घेत भाजपच्या मोहिनी घोटणे यांचा पराभव केला. तर 15 क मध्ये भाजपच्या सृष्टी जाधव आणि काँग्रेसच्या अश्विनी कदम यांच्यात काटाजोड लढत झाली. सृष्टी जाधव यांना 7518 मतं मिळाली, तर काँग्रेसच्या अश्विनी कदम यांनी 7237 मतं मिळवली. मतमोजणीवर हरकत घेत अश्विनी कदम यांनी फेर मतमोजणीची मागणी केली, मात्र निवडणूक निर्णय अधिकारी एकनाथ काळबांडे यांनी ही मागणी नामंजूर केली. त्यामुळे भाजपाच्या सृष्टी जाधव विजयी झाल्या.